आषाढी निमित्त सकाळी सात वाजता रुखमाई म्हणून वैष्णवी शाळेत होती, पण त्यापूर्वी सकाळी सव्वा चार वाजता उठून मी सगळं कसं आवरलं ते शेअर करते. सकाळी चार वाजता मी आंघोळ करून घेतली, स्वच्छ न्हावून घेतलं आणि त्यानंतर वैष्णवीचं पाणी काढलं. काही होऊ दे, पण सकाळी गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबू घालून पिल्याशिवाय मी काय राहत नाही. वैष्णवीला साबूची वडी आणि साबुदाणा हे इतकं आवडतं, पण शाबू वडे काय शक्य नव्हते म्हणून साबुदाण्याची खिचडीच तिला टिफिनमध्ये दिली होती. तोपर्यंत चहा उकळून मस्तपैकी गाळून घेतला आणि वैशूची आंघोळ झाली आणि तिच्यासाठी दूध आणि माझ्यासाठी चहा गाळून मस्त हॉलमध्ये आणलं. ते थोडंसं गार होईपर्यंत वैशूची आवराआवरी केली. आता एवढं सगळं आवरायचं म्हणजे सकाळी शक्य नाही बरं का, म्हणून त्यासाठी सगळ्याच गोष्टी आदल्या रात्री तयार करून ठेवल्या होत्या आणि सकाळी फक्त पटापटा तिचं आवरून दिलं. तर कशी वाटती माझी रुखमाई मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.